नमस्कार मित्रांनो मित्रांनो अगदी काही दिवसावरच R T E online form अगदी चालू होणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला आवश्यक कागदपत्र काही लागणार आहेत, तर ती कागदपत्र आपण प्रवेशाकरता तयार ठेवायची आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर कुठ कुठले डॉक्युमेंट या आर टी ई फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आर टी ई प्रवेशाकरता आपण आज डॉक्युमेंट म्हणजेच कागदपत्रे कुठकुठली लागणार आहेत हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आर टी ई फॉर्म पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरता लागणारी कागदपत्र ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. म्हणजेच ज्या दिवशी R T E form online तारीख असेल भरण्याची त्या दिवसापूर्वी म्हणजे त्या दिवसाचे अगोदरचे डॉक्युमेंट हे आपल्याला लागणार आहेत. त्या दिवसाच्या नंतरचे डॉक्युमेंट या ठिकाणी स्वीकारले जाणार नाहीत. आणि बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आर टी ई प्रवेशाकरता पात्र सर्व बालकाकरता आवश्यक असणार आहेत. तर बघा, आपण आता खाली सविस्तर पाहूया कुठकुठली कागदपत्र आपल्याला लागणार आहेत ते. तर बघा, सर्वप्रथम आहे वंचित गटातील बालकामध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. आता वंचित घटकामध्ये कोणकोणते बालक येऊ शकतात हे या ठिकाणी आहेत. बघा, जात संवर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास ओबीसी, विशेष मागास बालके एस बी सी या विद्यार्थ्याचा समावेश वंचित गटातील घटकामध्ये होतो. त्यानंतर आहे दिव्यांग बालके, एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके, कोविड प्रभावित बालके ज्यांचे पालक एक किंवा दोन यांचे निधन झालेले आहे, अनाथ बालके. आणि त्यानंतर आहे वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा पा बालकाचे. तर यासाठी उत्पन्नाचा दाखल्याची आवश्यकता नाही. तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र पालकांचा, वडिलांचा बालकाचा जातीचा दाखला आवश्यक. परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरले जात नाही. दिव्यांगासाठी वैद्यकीय प्रमाणपत्रचा पुरावा या ठिकाणी लागतो. तर तो कोणता आहे बघा, जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्के आणि त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी लागते.
एच I V बाधित किंवा प्रभावित असलेल्या बालकासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात? जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र या ठिकाणी लागते. यानंतर आहे बघा, कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत कोविड प्रभावामुळे झाले आहे असे बालक, अशा बालकाच्यासाठी कुठकुठले कागदपत्र लागतात बघा. वंचित गटातील बालकामध्ये कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत कोविड प्रभावामुळे झाले, प्रवर्गातील बालकाचा प्रवे समावेश करण्यात आला आहे. सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकाचे मृत्यूपत्र, कोविड एकोणीसमुळे मृत्यू झाल्याने रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्र, सदर मृत्यू कोवि कोविड एकोणीसशी संबंधित असल्याबाबतचे प्रमाण हे शासकीय महानगरपालिका, पालिका रुग्णालय अथवा I C M R नोंदणीकृत खाजगी रुग्णालय प्रयोगशाळा यांचा अहवाल. आता अनाथ बालकासाठी काय, वंचित बालक किंवा वंचित घटक आवश्यक कागदपत्रे आहेत बघा. अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बाल सुधारगृहाची कागदपत्रे आवश्यक धरण्यात यावीत. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्याचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. अनाथ बालकाच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेऊ घेण्यात येऊ नये. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉईचा दाखला. तर या ठिकाणी बघा, ही जी पी डी एफ आहे दोन हजार वीस एकवीसची आहे. तर या ठिकाणी यावर्षी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला बावीस तेवीस असे या ठिकाणी वाचावे लागेल. तर हा उत्पन्नाचा दाखला परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही. घटस्फोटित महिला पालक असल्यास कागदपत्र, न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटा प्रकरणातील महिला, घटस्फोटाचे प्र प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा, घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक किंवा वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र आवश्यक व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. तर या ठिकाणी बघा, जर एखादी महिला विधवा असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा महिलेचा बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर आधार कार्ड वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकाकरिता हे आवश्यक असणार आहे. आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळवण्याकरता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक पालक आधार कार्ड सदर सादर करू शकले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकाचे पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता किंवा प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत शाळेकडे सादर करण्यात यावे. तसेच शाळेने बालकाच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे आधार कार्ड हे आपल्याला लागणारच आहे. त्यानंतर आहे जन्मतारखेचा पुरावा. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकाकरिता हा जन्मतारखेचा पुरावा आवश्यक असणार आहे. तर कुठला पुरावा लागणार आहे? ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन. त्यानंतर रहिवासी किंवा वास्तव्याचा पुरावा. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकातील प्रवेशपात्र बालकासाठी हा आवश्यक असणार आहे. रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजेच वाहन चालवण्याचा परवाना, वीज बिल, टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक. ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तरच भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकाकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडे करार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सर्व डॉक्युमेंट आहेत ही आपल्याला तयार ठेवायची आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी काळजीपूर्वक पाहून घ्यावा, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा डॉक डॉक्युमेंट जमा करण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची धावपळ करावी लागणार नाही. तर मित्रांनो, हा होता एक व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.